हॅलो, हाय. मिस्टरांशी गप्पा. म्हटलं कोणी नाही लावले, चला थोडं बोलू. चला मी तुम्हाला दाखवते मी कोणकोणते झाड लावलेली. आहे मस्त कडीपत्त्याचं झाड आहे.
ज्यावेळेस मी कडीपत्ता आणला होता ना, एवढा मोठा होता, एवढा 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 हितभर होता बरं का.
हा का?
मग आणला तर तो सगळं सुकून गेला, त्याची पानं वगैरे पडून गेली. पावसाळा पाऊस लागल्यापासून, पावसाळा सुरू झाला तेव्हापासून त्याला असे फांदे फुटले छोटे छोटे. हे बघा इथे आता इथे कडीपत्ता आहे, फांदी आली आहे ही पण.
याच्यात पाणी द्या पाणी.
हे बघा किती छान. इकडे तुळस आहे. आणि हे बघा माझ्या पिल्लून टोमॅटोचं झाड लावलेलं आहे. किती छान छान टोमॅटो बघा इथं. ते टोमॅटो आहे, इथे एक टोमॅटो दिसला का? पिल्लूंनी लावलेलं झाड आहे. आणि तिकडं कोरफड आहे. लाईट गेलेली ना तर गरम होत होतं, तर म्हटलं चला बाहेर बसू जाऊन. बोला ना, बोलते बोला. नमस्कार. क्लिअर नाही दिसत. लाईट गेली ना, वायफाय बंद झालेले. मग आता हॉटस्पॉट घेऊन लाईट लाईट चालू आहे. होगा तुमसे प्यारा कोई तुमसे कंचन.
लिंबू पाणी. <laughs> छोटे छोटे मुलं आहे, मस्त गाणं म्हणताय. सुनो गौर से पेप्सी वालो, चाहे जितना जोर लगा लो, हमने पिया है तुम भी पियो. Thank you. तर मंगळसूत्र नाही आहे तर हे असं बनवून घातलेलं आहे मी गळ्यामध्ये. एक सोन्याचं मणी होता घरामध्ये, तशी पोत बनवलेली. तसं नाही ठेवणं म्हणतात मग हे असं एक नको नसल्यापेक्षा बरं आहे. हा एक मणी एवढाच राहिलेला आहे आता मेहनतीचा छोटंसं मणी. काळजाचं रूप. हो का? Thank you. ताईला सांगा मला सपोर्ट करा प्लीज. म्हणजे व्हिडिओना सपोर्ट करा सर्वजण. मग काही चुकत असेल तर सांगत जा मला, म्हणजे मग मला चेंज करायला व्हिडिओमध्ये. मी दोन ते तीन व्हिडिओ अपलोड केलेले. अरे <laughs> काय जवळ जाऊन दाखवणार. हे बघा, हे असं आहे एक छोटासा मणी सोन्याचा, एवढंच आहे. गरमी तुमच्याकडे गेली का लाईट? आमच्याकडे लाईटच गेली आज. हे माझे मिस्टर. नमस्कार करा. हॅलो का मग
हॅलो. या रुद्र इकडे खेळतो बरं का.
आवाज येतो ना?
पलीकडे खेळतो, पलीकडे खेळतो.
चल चाहे सारा जमाना, प्यार मुझे प्यार. नमस्कार सर्वांना, पटापट लाईक करा. हॅलो देशमुख दादा, नमस्कार.
मुंग्या का? मुंगे
उंदीर आहे उंदीर.
इतके.
इतके गळ्यात चिकटवून घालतात का? काय करणार आहे? तसे काळे काळी पोत तर नाही करू शकत नाही, त्यात काहीच नाही ना घालायला. एक छोटासा कसमनी आहे.
दुसरी घ्यायची, मोठी घेऊन द्यायची तिला आता वड सावित्री पौर्णिमा आहे ना, त्याच्यामध्ये घेऊन जातो तिला. पहिले पहिले होती पहिले होती पण ती
जाऊ द्या, हे आहे ना आपल्याजवळ. काही का होईना पाहिजे जवळ. असं नाही की जास्त असलं म्हणजेच मंगळसूत्र राहतं, काहीच नसलं म्हणजे मंगळसूत्र राहत नाही.
काही कारणामुळे.
छोटंसं कमी नाही.
सहा पंचेचाळीस पर्यंत होते.
लाईट का सारखी जाऊन राहिली?
लाईट गेली, एवढं गरम होतंय ना घरात.
उद्या तर दिवसभर जाणार आहे.
अरे बापरे.
हां,
नाही, गुरुवारची जायची तर ती शुक्रवारी जाणार उद्या. म्हणजे पाच वाजेपर्यंत.
नाही, आज तिकडे बंद असेल, M I D C
अकरा ते पाच.
हा, दहा,
M I D C बंद असेल.
अकरा अकरा ते पाच.
हा, अकरा ते पाच. अकरा ते पाच उद्या.
अवघडच कंडिशन.
हा, मग पहिली गुरुवारची जायची ना, मग आता शुक्रवारची जाते. आता हे वारीची कामं चालू आहेत ना.
हम्म.
आता हे प- पावसाच्या ना असं चालू पड हे तुटतात.
नाही नाही, आता ही पालखी जायची ना, मग ते मेंटेनन्सची कामं चालू.
हा, नाही पण तरी पण आता हे पावसाळा सुरू झाला की थोडस नाही नाही का फक्त उन्हाळ्याचीच आहे का?
पण नाही एवढी जात इथं आळंदीत लाईट नाही नाही गेली तरी येते. उन्हाळ्यात नाही एवढी जात, पण आता थोडं थोडंफार.
पण कसं, पण थोडं पा पावसामध्ये हवेनी वायर वगैरे तुटतात ना, मग थोडंफार होतच.
हा, एवढं नाही. आता ह्या पावसात एवढी गेली नाही म्हणल्या हो. काल नाही गेली एवढी, आता नाही गेली मग.
नाही पण काही काही ते अं, ते हवेचे असतात, काही विजा वगैरे पडतात तर कुठं कुठं होतं ना असं.
काल ठाकरवाडी पडली ना वीज एक.
आमच्या गावाकडे एवढा बर्फाचा पाऊस पडला म्हणे.
ठाकराचं पोरग मेलं काल.
कसं काय?
वीज पडली इथं ठाकरवाडी.
अरे बापरे.
पुढं. हा हा.
ठाकरवाडी.
अरे बापरे.
आणि आमच्या गावात परवा पडली शेतात.
आमच्या गा तिकडं एवढा पाऊस झाला, खूप खूप पाऊस झाला डायरेक्ट.
एक बाई मेली चाळीस वर्षाची. हे सगळीकच वातावरण आहे वळवाचं.
आमच्या लग्नाच्या टायमाला झालता का आहे ना, आपल्या लग्नाच्या टायमाला
हा?
लग्नाच्या दिवशी
तसा पाऊस झाला, एवढा पाऊस डायरेक्ट इथपर्यंत पण.
लग्नाच्या दिवशी.
हो, त्या दिवशी बी आणि त्या दहा दिवसांनी एवढा पाऊस, अख्ख्या गावामध्ये लगे पत्रा बित्रा उडून गेले, कोणाचे डोके फुटले, काय झालं, झाडं आडवे झाले, कोणाच्या टपरच उडून गेले.
आमच्या लग्नाच्या दिवशी वारे वावदान लय होतं. हा, तसंच पाऊस नव्हता पण वारं वावदान.
काही काही लोक त्यांना धरून बी ते ते सुद्धा हे करायला लागले होते.
मग दोन जून ऐंशी लग्न झालं.
हा का?
हम्म, नाही, बावीस एप्रिलला होता आमचं दोन हजार
माझं चौदा
म्हणजे एक्केचाळीस वर्ष झाले ह्या ह्या दोन
बावीस. <laughs>
या घटनेला.
एक्केचाळीस वर्ष झाले.
नाही ते शेतात.
म्हणजे आपल्याला पण दहा वर्षांबरोबर आपल्या गावात परत पाऊस पडला तसंच.
हा, कोण कोण म्हणतो कोण म्हणतो?
<laughs> दहा तुम्ही सांगा ना.
हा, काल परवा दिवशी ना.
हा, काल का परवा नाही म्हणजे टाकलं ना व्हिडिओ.
हम्म.
इथं परवा तरी काय चांगला झाला. त्याच्या आधी तुम्ही ते स्टेटस काढला होता.
हम्म, हम्म.
त्या काय तिकडं थोडं टाकलं होतं, म्हणलं इकडं जोरात पाणी जाईल.
हा ना.
कारचं पाणी उद्या काय झालं. ते जिरतंय पाणी पण घरात
हा मग.
खाली मोठं फरशी प्यायचं.
फरशी आहे तरी. काय नाही आतापर्यंत काय नाही. आपण सत्य असल्यावर काय होत नाही.
बरोबर.
ती कारट्यानी त्या दिवशी तिथलं कुलूप तोडलं, तिथलं तोडलं, ती दारं उघडी ठेवल्या तेव्हा ते
गोटी.
हम्म.
किती कारट होतं. मग म्हणलं ते बारीक तरी कुलूप लाव, उघडं असलं की कुणी उघडून जाते.
मग काय
गवंडी कुलप तोडली पोरांनी.
अवघड. पण करायचं काय एवढं कुलप तोडून काय त्याला
काय गरज आहे का?
पोरं
आणि
काही आहे का ते ठेवेल?
खेळ.
झोपली असून झोपली असून
सोनं नाणं आहे का त्यात घेऊन जायला ते नुसतं खेळायसाठी.
तिथेच टाकून दिले, आत गेली फिरून बिरून आली.
इच्छुक आटा जाऊन बसायच भीती रिकाम काम.
मग ते किती घाण आहे आतमध्ये.
मग आपण बघतोय ना, आपलं कसं होतं.
मग
पोरांचं काय खेळायला लागतं ना ते.
हो, तिला आपण एखादा मोठा दगड लावून देऊ तरी लावून तरी काढून घेता पोरांनी.
काय ते राहतात दगड दगड राहू दे का आलं रिकाम काम.
तो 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 दगड लावा तेवढा. मला नाही तेव्हा तेव्हा
हा हा हा. हा. हम्म.
घर मालकी नाही.
हम्म.
आता काय इकडून जाते पाणी इकडून जात.
पोरांनी घुसले पाहिजे बस फक्त त्या घरात. घ्यायला काय तिथे पण मग तरी.
आडे आडे हा तरी हम्म. आता काढायची तरी नाही लावायची येईन आपल्याला. थोडं जाऊन मोकळ्याला लावून देते जाळून बिळून काढताना इकडं बुडीत पाणी जाईल.
हम्म.
इथून जाते आणि तिथून जाते त्या दिवशी आहे. चल मग स्वयंपाक करायचा, त्याला जायचे आज.
हा.
चपात्या करायच्या. खाऊन जातो तो घेऊन नाही जात. त्यांना राहते
हम्म.
हा, मी डबा घेऊन जातो तिथं मग नंतर नऊ दहा वाजता.
दोन दिवस ना आता.
खाऊन जाणार आहे. आज ते बरं झालं, तिकडं कुठं जायचं नाही.
हम्म, हम्म.
हा. हे लय जड आहे ते.
मग काय.
थोडं अजून दगड लागलं ना आज पाणी नाही जायचं लय.
ते सिम सिमेंटाचं आहे, सिमेंटाचं.
हा ते आपलंच होतं.
ते सिमेंटाचं आहे ना. हं.
चेंबरवर होतं, मग काढून टाकलं. ते लय विचित्र होतं जरा. आणि इथं होतं यांनी.
साफसफाई केली तिकडे बाथरूम. आमचं नाही बांधकाम एक वर्ष झाले सोबत झाले, सोबतच जागा घेतल्या, त्याच्यावर बांधले आम्ही.
सोबत सोबतच हा ना.
जुनं काम आता किती दोन हजार साली काम झाले आमचं. पहिले दोन रूम बांधल्या, स्लॅब पूर्ण केला दीड लाखात
तवा बाबा आता तर <laughs> आता किती लागेल ना.
दोन हजार साली. मग वर्षाला नऊ लाख गेले, वर्षाला झाले दहा वर्ष.
तेव्हा तर मी पहिलीला पण नसन, पाच वर्षाची असेल तेव्हा दोन हजार दोन मध्ये.
त्याच्यावर हे असं बांधलं.
पंच्याण्णव मधली आहेस ना मी.
हम्म.
नंतर झालं चालू असेल.
पंच्याण्णव मधलं आहे
हम्म. दोन हजार
जन्म
जन्म
हम्म.
दोन पाच वर्षाचे असेल, पाच.
आम आमच्या दोघांमध्ये सात वर्ष अंतर आहे.
दहा आमच्या मोठ्या पोराचं तिचं दहा वर्षाचं आहे.
हा, नाही काही गेला.
माझ्या बहिणीच्या पोरीचं पण दहा वर्षाचं आहे.
आमचं सातशे ते आधी तर खूप खूप असायचे हे अंतर, असं काही नव्हतं, फक्त कोण लहान कोण मोठं.
आमच्यात पाच सहा वर्षाचं होतं आमचं, ते एकसष्ट सालचे होते सदुसष्ट.
हम्म.
समजून घेतलं की सगळे अंतर कमी होतं आणि सगळंच होतं. आणि जर नाही समजलं मग लयच असं होतं.
काही नसते वयाचं, काही नसतंय आता.
तर फक्त विचार पाहिजे एक माणसाचा.
आता तो होय अशोक सरावून त्याच्या बायकोत किती वर्षाचं अंतर आहे? सोळा का अठरा ना? सोळा वर्षाचं आहे.
बघा बरं मग आता किती मग तरी त्यांचं चालू आहे ना.
हा किती सोळा वर्ष म्हणल्यावर कायला म्हणतात.
फक्त मेहनत, आपला आपला विचार पाहिजे बस. मग समजून घेतलं सगळ्यांना.
आणि आता दहा वर्षाच्या अंतरावर देत नाही पुरी.
नाही लगेच छोटाच आहे बरोबरच आहे.
आता चार पाच तीन सहा आता देतच नाही. पहिली द्यायची मग सात आठच्या पुढं नाही देतच नाही.
सा म्हणजे सात आठच्या पुढे देतच नाही आता, अशा गोष्टी आहे. हम्म.
आता दिदीने चांगलं केलंय रुबाबती आपलं.
हम्म.
काय नाही झाली त्याचं नाही हे निघले, त्याच्यामुळे ते ते बरं आहे आपलं तरी जुनं आहे तरी ते ते तवाच त्या सालचं तीन हजाराचं होतं फक्त बनवलं होतं तवा.
ते मधलं हे झालं ते एक लाईट हा जसं सगळं त्या काकांच्या गेलं.
आता किती पैसे लागतील त्याला?
आता खूप महाग झालं, आता काही होणार नाही लवकर, पण आता सगळं
एवढंच होतं ते बांधलं होतं, तिकडं हे स्लॅब फुटला होता, ते दरवाजा पहिल्यापासून आला.
तेच पहिले पुढचं वाढवलं.
पाच सहा वर्षांनी हे बांधले रोडवर. तीन पायऱ्या उतरून खाली जायला लागायचं, एवढं हे भरून आणले रस्ता.
आता
हा बरं पडले. आता नाही मी टाकून देणार कोणाला, उकरून नाही आणि चांगला दिसला रस्ता.
नाही, आमच्या गावातलं गार्डन असं खाली होतं पहिले, एवढं वरती होतं, एवढं एवढं वरती सिमेंट पुढचं पुढचं
बरं
पडायचे कसं लेकरं आता
पायऱ्या.
रस्ता
तर डायरेक्ट
हा.
हे बी हाताने केलं हे हे आपलं मी शक्यतो लई घरच्या घरीच काम करतो.
सरळ.
आता हे बांधणी तीच जात नाही काही असं पाणी आलं असतं तर उतारला उतारला त्या दिवशी कसा ओरडला होता.
मग जर उतरलं का ना.
मग ते सिमेंटाचं केलं होतं, इथं राहिला होता मिस्त्री. बाहेरून आले की इथं पाय धुवायचं, बादली भरूनच ठेवायची चप्पल, आपला आत येत नाही.
हा हा मातीचे.
हा
हा.
ते तेवढ्यासाठी केलं होतं पाय धुवायला पोरं.
हम्म, याला इथं असं अटकं इथं
पीठ घे, मी आठवतो सर.
पाहून दे. ती पलीकडे कर वाटलं ते कोण. पुढं पुढं इथं इथलं
असं ते असं असं ते असं
तेल पुढे आणू द्या मला एक.
असं आणि तेच सांगत होतो. तेल किती होतं त्याच्यात?
आता किती घरात आहे का?
त्यात किती तेल होतं?
तेव्हा किती आणलं होतं?
त्या डब्यात किती तेल होतं मला सांगितलं. एक पिशवी आणली होती, पिशवी आत्ता आणलं तर पिशवी कधी बा पंधरा एक नाही आल्यावर नंतर त्याच्यात नाही आहे, थोडंसं त्याच्यात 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 थोडंसं तेल आहे.
कधी मी मी गेल्यावर काय
राणी, थोडंसं तेल आहे त्याच्यात,
हं? थोडंसं कसं आहे
थोडंसं कसं एवढं.
मग आणता पुढे एक
हा, तेच सांगतो, पण पाच टाकतील मग ते पेट्रोल वगैरे सगळं भरून ठेवतो मी.
पाचशे.